महिला चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटल्याने महाकाळा गावाजवळ झालेल्या अपघातात कारमधील चौघा जणांचा जागीच मृत्यू झाला आहे. यात दोन चिमुरड्यांचा समावेश आहे. या घटनेतील जखमी दोघांना पुढील उपचारार्थ रुग्णालयात हलविण्यात आले आहे. ही दुर्दैवी घटना आज दिनांक 1 जानेवारी रोजी दुपारी 12:30च्या सुमारास घडली. महाकाळा रोड लगत पंख्याला ट्रक क्रमांक KA 32 D 9283 हा चारचाकी ट्रक उभा होता. याचवेळी पाठीमागून येणाऱ्या कारने ट्रकला जोराची धडक दिली. ही धडक फार जोराची होती. यात अक्षरशः कारचा चेंदामेंदा झाला. या भयंकर अपघातात अनिता परशुराम कुटे वय 48 राहणार छत्रपती संभाजीनगर, भागवत यशवंत चौरे वय 47 राहणार छत्रपती संभाजीनगर, कुमारी सृष्टी पिता भागवत चौरे वय 13 वर्ष, वेदांत भागवत चौरे वय 11 वर्ष हे मयत झाले आहेत. दरम्यान, या घटनेची माहिती ढाकलगाव येथील फारुख मनसूर पठाण यांनी पोलिसांना कळवली. माहिती मिळताच प्रभारी अधिकारी आर. के. निकम यांनी आपल्या पथकासह घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी त्वरित कंट्रोल रूम जालना, पोलीस ठाणे गोंदी व वरिष्ठांना माहिती दिली. क्रेनच्या सहाय्याने दोन्ही गाड्या वेगवेगळ्या करून वाहतूक हटवली. या घटनेतील परशुराम लक्ष्मण कुटे वय 47 राहणार छत्रपती संभाजीनगर व छाया भागवत चौरे वय 40 वर्ष राहणार छत्रपती संभाजीनगर या जखमींना छत्रपती संभाजीनगर येथील सिग्मा हॉस्पिटल येथे पाठवण्यात आले आहे.
मला सांगा, हा ऍक्सिडेंट कसा झालाय?
असं झालंय की ही गाडी जी आहे ट्रक, हा ट्रक लोडिंग घेऊन याला डिलिव्हरी करायची होती आणि तो उभा उभा केला होता त्यांनी, म्हणजे साईडला, पंख्याच्या साईडला. आणि पाठीमागून पुलावून जी गाडी आलेली आहे ती ह्या गाडी ह्या लेडीज चालवत होती. लेडीजला गाडी कंट्रोल नाही झाली. कंट्रोल नाही झाल्यामुळं ती त्यांनी त्या किन्नर साईडला, म्हणजे बाजूच्या साईडला ठोकले गेलेले आहे. आणि त्याच्यामुळं काय झालंय की त्या इकडच्या साईडचे दोन्ही वाचले. त्या म्हणजे जी ड्रायव्हिंग करत होती लेडीज, तिच्या साईडच्या आणि तिच्या पाठीमागचा हे दोन्ही वाचले. आणि ह्या साईडला जे बसलेले होते त्यांना एवढ्या जोराची ठोकल्या गेली गाडी की फार गाडीचा चुरा झालेला आहे. आणि ह्या साईडचे चारही लोक, दोन मुलं, एक लेडीज, एक जेंट्स हे मयत झालेले आहे.
टोटल किती लोक बसलेले होते गाडी?
टोटल सहा होते, दोन मुलं, दोन लेडीज, दोन जेंट्स.
ते कुठलचे होते काही
त्याची माहिती घेतली आहे. काही ते संभाजीनगरचे आहे, काही मेहकरचे आहे आणि काही जालन्याचं सांगताय.
अच्छा.
सध्या दवाखान्यात ऍडमिट केलं की त्यांना?
आज ते दोन जे आहे ते दवाखान्यात ऍडमिट केलेले आहे आणि बाकी मयत हे दवाखान्यात पाठवलेले आहे. हा.
नाव काय सर आपलं?
मी RK Nikam, प्रभारी अधिकारी, महामार्ग पोलीस केंद्र जालना.